नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला प्युअरचं जे आपल्याकडेचं कलेक्शन आहे त्यातले मी काही प्रकार दाखवतो. ही सर्वप्रथम डबल पदर साडी, जी की शिवशाहीची शान आहे. सुरुवात इथूनच सुरू होते डबल पदरपासून. तर आपल्याकडे सेल्फमध्ये आहे, त्याच्यामध्ये शोल्डर मोरमध्ये आहे. आपण एक छानसा कलर कॉम्बिनेशनची साडी आणि याचा पदर डबल पदरपेक्षा मोठा असतो आणि मागून पुढून साडी. तुम्हाला भरपूर लोकांना शंका असते का असं मागून पुढून सेम असलं तर पैठणी, असं नसतं बाबा. इथून मागून पुढून सेम आहे, पण ही जकाड असल्यामुळे मागून पुढून सेम नसतं. पण ही साडी हस्तकलाचीच आहे. yeolapaithani येवला मेड आहे. आणि साडीचा पदर इथून स्टार्ट होतो इथपर्यंत संपतो. हा मोर शोल्डरला येतो. खूप छान असा कलर कॉम्बिनेशन, ही मस्त साडी ट्रेडिशनल आणि मोर बुट्टा दिलाय. त्याच्यानंतर आहे नाचरे मोर. याच्या मध्ये दोन प्रकारच्या बुट्ट्या आहेत आणि पदरावर नाचरे मोर दिले आहेत लाईनीमध्ये. त्याचा पदर त्याच्यापेक्षाही मोठा आहे शोल्डर मोरपेक्षा. बघू शकतो पदर एक दोन तीन असा असा पदर दिलाय आणि बुट्टी मोर आणि कर्णफुली दिली आहे, त्यामुळे ही अजून सुंदर दिसते आणि धुपचावमध्ये आहे. हस्तकला पैठणीमध्ये त्याचा पदर तुम्ही बघू शकता. तीन पोपट दिले आहे, अमेरिकन पोपट, आणि पदर मागून पुढून सेम टू सेम आहे. सो ही साडी खूप सुंदर अशी दिसायला, कलर कॉम्बिनेशन एकदम बेस्ट आहे इथं. त्याच्यानंतर चंद्रकला महाराणी पैठणी, हिची खूप खतरनाक डिमांड आहे. तुम्ही जर का व्हिडिओ शूट फोटोशूट करण्याचे शौकीन असाल, प्री वेडिंग शूटचा विचार करत असाल तर ही साडी तुमच्यासाठी एकदम बेस्ट बनलेली आहे. ही जास्त जरा जास्त ट्रॅडिशनल साडी आहे. चंद्रकला पैठणी म्हणजे एकोणीसशे पन्नासच्या अगोदर ही खूप चालायची. त्यानंतर कलांजलीमध्ये आहे. हे कलर खूप युनिक युनिक आहे, बघा सुंदर असं कलर कॉम्बिनेशन सेल्फमध्ये एकदम फ्रेश साडी आहे. हे आपण ब्रॉकेट बघू. तुम्हाला सांगितलं ब्रॉकेटला साड्या एकदम जबरदस्त असतात. तर मोठा मोठी बॉर्डर दिली आहे. सुरुवातीचा हा ब्लाऊज पीस बघा, खूप सुंदर असा डिझाईन केलेला. हा त्याचा पदर, बॉर्डर दोन्ही साईड बिग आहे आणि सुंदर अशी साडी. आता तुम्हाला मी मुनिया दाखवतो, येवला पैठणची स्पेशल मुनिया साडी. हिची बी all all time favourite sari आहे मुनिया आणि जबरदस्त डिमांड आहे मुनिया साडीला. खूप सुंदर आणि जबरदस्त फील देते. सर्व तुमच्याकडे प्युअर सिल्क साडी असेल, तुम्हाला माहिती आहे फील कसा असतो साडीचा. तर असं तिला चार मोराचा पदर दिलाय आणि अशी साडी आहे. तर हे सर्व प्युअर कलेक्शन होतं, वीस तीस हजारची रेंजची साडी होती. तर साडी कशी वाटली कमेंट नक्की करा आणि शिवशाही पैठणच्या कुठल्या तरी ब्रँच, जवळच्या ब्रँचला एकदा भेट द्या, म्हणजे तुम्हाला कळेल शिवशाही पैठण आहे का नाही ते. खूप खूप धन्यवाद.